नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर मी लांबूनच आमची ही चारा पिकं दाखवली होती. खूप दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता मी, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला नव्हता चारा पिकावर. तर बघा, आता पाऊस पडल्यानंतर जी हातगा शेवगा शिवरी ही वाळत होतं, त्याची आता कशी छान हिरवगार झाले. आणि चारा आता काढला होता मी, आता काढायला तेच. तर माझ्याकडं दुसरं कुणी रेकॉर्ड करणार नाही व्हिडिओ, त्याच्यामुळं मी स्वतः बनवते व्हिडिओ आणि अपलोड करते. तर मी हे कट केलेलं आहे, कट करताना मी व्हिडिओ करू शकले नाही. आणि ते बघा तिथं आणि एक भारा साहेबांनी मगाच नेऊन टाकलाय. तर ते ह्याच्यात सोयाबीन पेरले बघा, आणि हे असं आलेलं आहे. म्हणजे हातानंच मोगेनं एक माणसानं पुढं ओढलं आणि एका माणसानं मागून पेरलं ह्याच्यात, कारण बैल चलत नाही. जेवढं निघेल तेवढं निघेल, कोंबड्याला शेळ्याला टाकायला होईल. म्हणजे शेळ्यालाच, कोंबड्या तर काय खात नाहीत. बारीक चुरा असला तर खाता येते, नाही तर मग मोठं कुठं खाता येते त्यांना. तर हे बघा, ही तीन काकऱ्या आहेत ह्याच्या सुबाबळीच्या. ही एक आहे हातगेची आणि ह्या दोन आहेत शिवरीच्या. इथपर्यंत कट केलं आहे आणि ह्याच्यानंतर बघा कसं दिसायला. तर आता असा बहर आल्यासारखा आलाय, सगळा छान वाढलंय आणि शेळ्यांना हिरवं भेटायला लागले. पावसाळ्यात लोकांच्या पण हि शेळ्यांना हिरवं भेटते. फिरविताना वेगवेगळा चारा भेटते. फिरविणं आमच्याकडं शक्य नाही, कारण बांध जास्त मोठे नाहीत आणि मोकळी जागा नसल्यामुळं आम्ही फिरवू शकत नाहीत. त्याच्यामुळं आम्ही बंदिस्त केलेल्या आहेत शेळ्या. काही दिवस आमच्या गडी बापून चल चरायला नेल्या होत्या, पण तेवढ्या काही व्यवस्थित म्हणजे आम्ही चारायसारखं नाहीच, जमलंच नाही ती मोकळ्या सोडणं. तर दादा आलेलं दिसायला. तर बघा ही हातगाय, तर हातगाय बघा किती कवळा आहे. असं मोडलं तरी छान खायला येईल, कवळं आहे, मऊ आहे. आणि आता शेळ्यांना हिरवं मिळायला लागले आमच्या. तर ज्यांच्याकडं पाणी आहे त्यांनी असा चारा आता ह्या चार पाचच काकऱ्या पुरायपुरतं पाणी आपण शेजारी कोण घेत होतो. चार दिवसाला चार दिवसाला देऊन आपण ही चारा पिकं म्हणजे ह्या चार लाईन आपण वाचवल्या. आणि आता ह्या पावसामुळं छान जमल्यात. इकडं बघा, इथं सोयाबीनही.
आणि असं आपण ती मोडून सोयाबीन पेरलेलं आहे. इथं आपली आधी सुबाबळ, शिवरी, हादगा, शेवगा असे चारा पिकं होते. तर आपण ही ती मोडून टाकली आणि आता ही सोयाबीन पेरले. कुठं कुठं आलेली दिसायली बघा सुबाबळ बघा, इथं एक, तिथं तिथं असे, म्हणजे मोडली तरी जात नाही म्हणते तर ती जायला वेळ लागते. तर असं उगवून आले तर काही ठिकाणी बघा इथं सुबाबळ उगवून आली. आणि इकडं बघा आता इथून लक्षात येते बघा कसे झाड चारा पिकं बहरले ते. आणि आता शेळ्यांना मनासारखा चारा मिळणार आहे. आपण मनसोक्त भरपूर चारा टाकायलो हिरवा, एक टाईम फक्त आता गुळी टाकायलो आणि बाकीचा दोन तीन टाईम हिरवा टाकायलो, कारण त्यांना उन्हाळाभर अजिबात हिरवा हिरवा जे काडीसुद्धा मिळालेली नाही म्हणून. तर हे बघा इकडं तुती होती, ही तुती पण काढलेली आहे आपण. आणि इथं सोयाबीन पेरले. पावसाची गरज आहे, आता पडला पाहिजे पाऊस. आणि शेळीचं काही कळना गेले बघा. शेळीचं म्हणजे आम्ही लिहिलेली तारीख होऊन जाऊन पण एक महिना झालाय, पण शेळीचं काही आपल्याला लक्ष ती नाही. तर ती गाभण एवढं तर खरे, तिनं कास पण केली, पण आता काहीच लक्ष ती नाही. तीन महिन्याच्या वरूनच असतील झालेले, नंतर लागलेली असेल, फिरली असेल. आणि घरामध्ये आपल्याकडं बोकडं असते शेळे, त्याच्यामुळं आपल्याला लक्षात आलं नाही. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कोणत्या भागातून बघतायत आणि तिकडं पाऊस आहे का हेही कमेंट करून सांगा. आमच्याकडं ओढ धरली बघा आणि पावसाची सक्त गरज आहे आम्हाला. कोरडं आबाळ आहे सगळं. आज सकाळी आलं होतं थोडंसं, पण आता कोरडं आहे आणि पावसाची गरज आहे.